नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सगळ्यात जास्त शिरोळ तालुक्यात पक्ष बदलला ते म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी. पहिल्यांदा ते शेतकरी संघटनेत होते, नंतर त्यांनी स्वतःचा स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केला. ही संघटना त्यांनी 15-20 वर्षात कधी काँग्रेस, कधी भाजप, कधी स्वतंत्र असं या पद्धतीनं अनेकदा पक्ष दावणीला बांधण्याचं काम केलं. म्हणजे सत्तेसाठी कारखानदारांच्या मांडीला मांडी त्यांनी लावली, पण ऊस दरासाठी अनेकदा कारखानदारांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली. मध्यंतरी तर ते राज्यात भाजपसोबत आणि जिल्ह्यात जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये काँग्रेससोबत अशी त्यांची विचित्र भूमिका होती. म्हणजे राजकीय सोयीची भूमिका घेण्यात सर्वात राजू शेट्टी यांचा पुढाकार निश्चितपणे होता. कारण काँग्रेससोबत राहून सत्ता उपभोगली, भाजपसोबत राहून खासदार झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच सोयीच्या भूमिकेचा दणका त्यांना अखेर बसला आणि लोकसभा निवडणुकीत त्यांची डिपॉझिट जप्त झाली. त्यांच्यामुळं जरूर उसाला दर मिळाला, पण दुसरीकडं त्यांच्या सोयीच्या राजकारणामुळं त्यांना राजकारणात मोठा धक्का सहन करावा लागला.